नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथी. महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनाचे औचित्य साधून भिवापूर पोलीस स्टेशनमध्ये नुकताच एका विशेष शस्त्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना पोलिसाच्या कामकाजाची आणि शस्त्रांची जवळून ओळख करून देण्यात आली. भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या प्रदर्शनीमध्ये शहरातील अनेक शाळांनी सहभाग नोंदवला. यावेळी विद्यार्थ्यांना केवळ बंदुका किंवा इतर शस्त्रांची माहिती दिली नाही, तर पोलीस दलाची रचना आणि पोलीस स्टेशनमधील दैनंदिन कामकाज कसे चालते याचेही सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. शस्त्रांच्या माहितीसोबतच आजच्या काळातील महत्त्वाच्या विषयांवरही विद्यार्थ्यांना जागरूक करण्यात आले. यात प्रामुख्याने महिलांविषयी कायदे आणि सुरक्षा, सायबर क्राईम, इंटरनेटवरील फसवणूक, डायल 112ची कार्यप्रणाली, वाहतुकीचे नियम, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर यासारख्या विषयांवर तज्ज्ञ पोलीस अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनात पोलिसांविषयी असलेली भीती दूर होऊन एक मित्रत्वाची भावना निर्माण होण्यास मदत झाली आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस कर्मचारी आणि होमगार्डचे जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.